मी हाय कोली सोरीला ढोली र मुंबई.
मिरची, येस, ही कोथिंबीर, हा पुदिना आणि अद्रक लसूण, हे सगळं आपण वाटून घेऊया. बघू शकता आपलं हिरवं वाटण रेडी आहे. आपण हे काढून घेऊया. आपण हे फिश परातीत काढून घेऊया. याला आपण आधी लिंबू पिळून घेऊ. असं छानसं अर्ध लिंबू पिळून घ्यायचं याच्यात. हळद घालून घेऊ. याला मीठ लावून घेऊ. मीठ टाकते. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, लावून घेऊया चोळून असं छान. लिंबू, हळद आणि मीठ मस्त असं हे हे माशांना लागलं पाहिजे. मासे कुरकुरीत लागण्यासाठी काय करते तर मी आधी ना रवा घेते, असं भरपूर असा रवा घेतला. त्यात मी तांदळाचं पीठ घालते थोडंसं, त्यानंतर लाल तिखट थोडं थोडंच घालूया सगळं, हळद, थोडीशी हळद आणि मीठ. आता हे कालून घेऊ आपण छान. पण तयार आहे. आपण एक एक करून ह्याच्यात असं लावून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. आधी आपण पापलेटला लावून घेऊया. ओके, असं लावून सनी भुरभुरून अशा पद्धतीने लावायचे. छान असं उलटं टाकायचं तो. आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे. लगेच झाकण नाही ठेवायचं, एक साईड तळल्याच्या नंतर झाकण ठेवायचं. हे बघा, आपण याला आता पलटी मारू. हा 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 आवाज चेक करू आपण. रेडी आपला पॉपलेट तयार आहे आपलं पॉपलेट फ्राय. त्याच्यावरती अशी मस्त कोथिंबीर. कशी वाटली माझी पॉपलेट फ्रायची डिश मला नक्की कळवा.